स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. तर आज मी अशी बनवली होती झणझणीत अशी मिसळपाव. तर मिसळपाव म्हणलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं आणि त्याची जी कटाची आमटी असते ती खूपच छान लागते. ती तर्री म्हणतो त्याला, कटाची आमटी नाही. तर मी ती आज बनवणार होती. यासाठी मी कांदा आणि खोबरं एकत्र छान असं भाजून घेतलं आणि ते भाजत आलं की त्यात 2 टोमॅटो टाकले बारीक करून आणि ते थोडेसे नरम होईपर्यंत ते पण त्यांच्यासोबत भाजून घेतले. एका बाजूला मटकीमध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकून कुकरला लावून घेतली होती मटकी आणि त्याला एक एक शिट्टी घेऊन घेतली. तर त्या एका शिट्टीतच 3 मटकी अशी छान होते. तर अशा पद्धतीने एकीकडं शिट्टी लावून घेतली आणि एकीकडं कांदा, खोबरं आणि टोमॅटो मी बाजूला भाजून घेतलं आणि त्यानंतर याची छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आणि ही छान भाजून घेतल्यामुळे याला याची जी छान अशी तरी तयार होते ती खूप छान लागते आणि खोबऱ्यामुळं वर तेल छान येतं. आणि त्यासाठी मग हे थोडेसे मसाले वापरले, धना पावडर, थोडासा काळा मसाला, गरम मसाला, हळद आणि तिखट आपल्या आवडीनुसार. आणि जी पेस्ट केली होती ती छान अशी तेल सुटेपर्यंत तेलामध्ये परतून घेतली आणि त्यात मग आपली उकडलेली जी मटकी होती ती पण टाकली आणि वरून आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकलं. आणि मिसळ म्हणलं की थोडीशी पातळच पाहिजे आपल्याला त्याची तरी, तर त्यासाठी मग पाणी आपल्याला भरपूर टाकायचे आणि असं छान असं भरपूर पाणी टाकून ह्या मटकीला उकळी येऊ द्यायची आपल्याला. आणि उकळी आपल्याला छान साधारण 7 ते 8 मिनिट, जवळपास 10 मिनिट उकळी येऊ द्यायची. मस्त उकळी आलेली ही तरी आणि त्यावर लेअर द्यायची आपल्याला मग फरसाणची. आणि ही थोडीशी मटकी वाढून घेतली, त्यानंतर याच्यावर फरसाणची लेअर दिली आणि परत आपल्याला वर तरी टाकायची आहे आणि मस्त अशी झणझणीत अशी ही मिसळपाव तयार झाली आहे आणि टेस्ट तर एवढी भारी झाली आहे, नक्की ट्राय करा. कांदा आपल्याला कोथिंबीर वरून घालून मस्त ट्राय करा आणि खा, चव कशी लागली ते नक्की सांगा. ही झणझणीत मिसळ नक्की नक्की आपल्या तोंडाला एक वेगळ्या प्रकारची चव आणल. कितीही आजारी असाल, कितीही बोर झालेला असाल, एकदा जर ही मिसळ खाल्ली तर नक्की तोंडाला चव येईल. बाय.